पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना अनुदान, प्रोत्साहन अनुदान देण्याची योजना आहे. शेतकऱ्याला पीक कर्जाची योजना आहे. या साऱ्या बँका, कोऑपरेटिव्ह बँका, जिल्हा बँका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना सांभाळतात आहे, शेतमजुरांना सांभाळतात आहे, लोन देत आहे, कर्ज देत आहे, पीक कर्ज देत आहे, पीक विमा देत आहे. पण आपल्या नागपूर जिल्ह्याला दृष्ट लागली बावीस वर्षापूर्वी आणि दृष्ट अशी लागली अशी लागली की बावीस वर्ष शेतकरी गरीब होत गेला. शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये एनडीसीटी बँकेच्या माध्यमातून जे कर्ज भेटायला पाहिजे, शेतकऱ्याची उंची मिळाली पाहिजे, केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना एनडीसीसी बँकेतनं मिळायला पाहिजे, बर्बाद झालं. पण आता ही लढाई सुरू झाली आहे. कोर्टाने निकाल आपल्या बाजून दिला आहे. फक्त आता मंत्रालयातनं एवढंच पाहिजे आहे की जे एन पटेल साहेबांची जी कमिटी आहे त्यांनी जाहीर करायचं आहे, त्यांनी त्यांनी डिक्लेअर करायचं आहे कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे द्या, वसूल करा. वसूल केलेच पाहिजे, नियम आहे. हा माझा नियम नाही आहे, हा सरकारचा नियम आहे. ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला जनतेचे पैसे वापस केले पाहिजे, हा नियम आहे. ही संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. संविधान सर्वांसाठी सारखं आहे, गरिबासाठी, मोठ्यासाठी, सर्वांसाठी सारखं आहे. आणि म्हणून आशिष देशमुखजी आणि आमच्या सर्व व्यासपीठावरचे नेते यांनी एक चांगला जाहीर केला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी फार मार्मिक बोलले आहे, महत्वाचं बोलले आहे. उद्याच्या सुप्रीम कोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये जे एन पटेल कमिटी समोर खऱ्या कुऱ्या शेतकऱ्याचे अर्ज गेले पाहिजे. ज्या शेतकऱ्याचे पैसे डुबले आहेत त्या शेतकऱ्याचे अर्ज उद्या जर जेवढे अर्ज असेल, दोन लाख तीन लाख जे काही अर्ज येईल, प्रत्येक शेतकऱ्याची यादी आहे. ज्यांचे ज्यांचे पैसे डुबले त्यांची यादी सरकारकडे आहे, जे एन पटेल कमिटी समोर आहे. आशिषजी ती यादी घ्या आणि या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याचे घरोघरी जाऊन अर्ज भरा. ते अर्ज आपण उद्या कोर्टाला देऊ शकतो, ते अर्ज आपण जे एन पटेल साहेबांना देऊ शकतो, ते अर्ज आपण सरकारला देऊ शकतो, ते अर्ज आपल्याला द्यायचे आहे. आणि म्हणून एक मोठी यात्रा माननीय आशिष देशमुखजी, सुधाकर कोहळेजी आपण जाहीर केली आहे. ती यात्रा तुम्ही तात्काळ करा, घरोघरी जाऊन लोकांचे अर्ज आणा आणि हे अर्ज घेण्याकरता संविधान चौकामध्ये मी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींना आणल्याशिवाय राहणार नाही. त्यांना सांगणार आहे, हे अर्ज सरकार करताय, तुमच्या करताय, हे अर्ज बावनकुळे करता किंवा आशिष देशमुख करता नाही आहे, हे अर्ज सरकार करताय. आणि म्हणून मी आजही सांगणार आहे, देवेंद्रजी आल्यावर मी स्वतः माईकमध्ये सांगणार आहे की देवेंद्रजी, या नियमनं निर्णय घेतलेला आहे पूर्ण जिल्ह्यात फिरण्याचा, जिल्ह्या जिल्ह्यात संवाद यात्रा काढून जनतेचे वसुली यात्रा काढून अर्ज तयार करण्याचा. हे अर्ज घेऊन आशिष देशमुखजी आणि व्यासपीठ संविधान चौकात तुम्ही पोहोचा. संविधान चौकात तुम्ही ज्या दिवशी सांगाल मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल आणि मुख्यमंत्र्यांना स्वतः संविधान चौकामध्ये बोलवून त्या ठिकाणी विनंती करून त्यांना पक्षातर्फे विनंती करेल, देवेंद्र जिल्हा करेल. पण हे अर्ज त्यांनी घेतले पाहिजे, शेतकऱ्याचे अर्ज घेतले पाहिजे, शेतकऱ्याचा न्याय दिला पाहिजे. आणि आता तर सांगितलं, आता सांगितलं ज्याचे हजार रुपये होते त्याचे आठ हजार रुपये झाले, आठ पटीने पैसे वाढले आहे. आणि म्हणून या व्यासपीठाची जबाबदारी आहे, या विचार मंचाची जबाबदारी आहे. येणाऱ्या काळामध्ये जेवढ्या लोकांचे अर्ज येतील, जे लोक पीडित आहे त्या सर्वांना सरकारच्या माध्यमातून ही वसुली झाली पाहिजे. उद्या वसुली करता लढावं लागणार आहे. ओमप्रकाश कांबळेजी, तुम्ही चारशे वीस करता लढले, शेतकऱ्यांना फसवलं म्हणून लढले, त्या ठिकाणी गुन्हा सिद्ध झाला. आता पुढची लढाई वसुलीची आहे. ही लढाई आपल्याला या ठिकाणी सुरू झाली आहे सावनेरमधनं, पण ही लढाई संविधान चौकामधून जाईल आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीने आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता ही लढाई आपली पुढे चालू होईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. मी आशिषजी आणि आपण जी यात्रा काढली आहे, जी वसुली यात्रा आपण म्हणतोय, ही यात्रा तातडीनं काढा, सात दिवसात काढा. राहिला प्रश्न माझा, मी योग्य पद्धतीने आपला वकील म्हणून सरकारमध्ये जरी मी मंत्री नाही आहे, पण या पक्षाचा राज्याचा अध्यक्ष म्हणून उत्कृष्ट वकील म्हणून तुमचं काम केल्याशिवाय मी राहणार नाही. उत्कृष्ट वकील म्हणून सरकारसमोर आपली बाजू मांडल्याशिवाय राहणार नाही. जसं कोर्टामध्ये वकील काम करतं, सरकारमध्ये सुद्धा एक वकील म्हणून त्या ठिकाणी तुमची या व्यासपीठाची बाजू मांडल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला विनंती करतो आहे, मी तुम्हाला विनंती करतो आहे, जे पाप या ठिकाणी सुनील केदारने केलं, जे पाप या ठिकाणी शेतकऱ्याचे पैसे डुबवण्याचं काम केलं, बाकी तर मी सांगणार आहे काय काय झाला या सावनेर विधानसभेमध्ये ते सारच आम्ही सांगणार आहोत. तो राजकीय प्रश्न आहे, ते राजकीय बोलू. हे व्यासपीठ राजकीय नाही आहे, हे कुणासाठी राजकीय व्यासपीठ नाही आहे. हे व्यासपीठ शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरता आहे. ही वसुली यात्रा शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरता आहे. ही वसुली यात्रा शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आहे. ही वसुली यात्रा शेतकऱ्यांचा पैसे मिळवून वापस मिळवून देण्याकरता आहे. आणि शेतकऱ्यांना खरं अर्थ डॉक्टर पोद्दारजींनी खरं सांगितलं, कुठलाही आरोपीला जेव्हा जमानत मिळतं तेव्हा ती जमानत मिळताना कोर्टाची कंडिशन राहतं की तुम्ही जमानतीच्या काळामध्ये कोणाला धमकू शकत नाही, कोणाबद्दल वाईट बोलू शकत नाही, कोणाला धमकवता येत नाही. नाहीतर नाहीतर आपण आपल्या ज्याला धमकवलं त्यांनी जर कोर्टात अप्लिकेशन केली किंवा पोलीस स्टेशनला अप्लिकेशन केली, तुमची जमानत सुद्धा रद्द होतं आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कोणीच धमकी देऊ शकत नाही.
धमकी देऊ शकत नाही. कोर्टाच्या सूचना धमकी देण्याच्या, मी जरा बेल ऑर्डर बघा, बेल ऑर्डरमध्ये लिहिलं आहे साधारण शेतकरी सुद्धा अर्ज केला तर तुम्ही धमकवल्याचा आरोप होतो. शेतकऱ्याला धमकावता येत नाही, शेतकऱ्याला काही बोलता येत नाही आणि त्यामुळं काळजी करायची गरज नाही आहे. ही वसुली यात्रा जोरात करा. संविधान चौकामध्ये मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आणून आपल्या शेतकऱ्याला न्याय देण्याकरता इमानदारीने काम केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आशिष देशमुखजी जरा इकडे, आशिष इकडे या, नाही नाही इकडे. माझी आपल्याला विनंती आहे, आपण जे वसुली यात्रा केली ते पूर्ण करा. मी पुढच्या सात दिवसामध्ये राज्य सरकारकडे, गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाईल, गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाईन, गरज पडली तर राज्याकडे जाईन. मंत्रालयात मी गेलो नाही अनेक दिवसापासून, पण मंत्रालयात जाईल. तुमच्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्याकरता इमानदारीनं वकिली केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्हाला सर्वांमार्फत विनंती करतो की तुमची वसुली यात्रा आणि या ठिकाणचं आंदोलन आज तरी रद्द करावं. देवेंद्रजी येत आहे, त्यांच्याशी आपण बोलून पुढचा निर्णय करू. पण निश्चितपणे हा लढा, माझी अशी जी विनंती आहे व्यासपीठाला, सर्व व्यासपीठाच्या नेत्यांना, हा लढा शेतकऱ्याकरता आहे, पॉलिटिकल करू नका, हा राजकीय करू नका. या लढ्यातनं आपल्याला गरीब माणसाला न्याय मिळवून द्या. आणि या लढ्यामध्ये या व्यासपीठाची क्षमता बघतो आहे, तुम्ही एवढे लोक व्यासपीठावर असताना या शेतकऱ्यांना न्याय भेटला नाही तर कधीच न्याय मिळणार नाही. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता आपण काम करा. आजचं आंदोलन आपण स्थगित करा आणि पुढच्या आंदोलनाची तयारी करा आणि पुढच्या आंदोलनामध्ये खऱ्या अर्थाने जन आक्रोश तयार करा, एवढीच विनंती करतो. आपण याबद्दलचं या ठिकाणी आपलं विचार करावे. धन्यवाद.
नाही साहेब, आपण इथपर्यंत आलात, आम्हाला ही विनंती केली, काय करायचं? नक्कीच बावन.